चंद्रकांत वानखेडे यांना गांधी पुरस्कार जाहीर. गडहिंग्लज येथील महात्मा गांधी विचार मंचचा निर्णय. रोख रक्कम, मानपत्र, शाल श्रीफळासह होणार गौरव.
गडहिंग्लज येथील महात्मा गांधी विचार मंचातर्फे देण्यात येणारा यावर्षीचा गांधी पुरस्कार नागपूरचे ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत, व्यासंगी पत्रकार, सुप्रसिद्ध लेखक, सामाजिक कार्यकर्ते आणि लढाऊ शेतकरी नेते चंद्रकांत वानखेडे यांना जाहीर झाला आहे. महात्मा गांधी विचार मंचाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यापूर्वी हा पुरस्कार बेळगावचे लढाऊ कॉम्रेड कृष्णा मेणसे यांना देण्यात आला होता. या पुरस्कारात 11,000 रुपयांची रोख रक्कम, सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळाचा समावेश आहे. शासकीय विश्रामगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी प्राध्यापक सुनील शिंत्रे, कॉम्रेड संपत देसाई, कल्याणराव पुजारी, प्राध्यापक सुभाष कोरे, डॉक्टर PD Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत वानखेडे हे विदर्भातील लढाऊ शेतकरी नेते आणि पत्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे आपुलाची वाद आपणाशी हे आत्मकथन व्यापक चर्चेत आले असून महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार या पुस्तकाला मिळाला आहे. गांधी का मरत नाही या पुस्तकाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झालं आहे. याशिवाय पुनर्विचार, एका साध्या सत्यासाठी, मातंग समाज आणि आंबेडकरवाद, अण्णाभाऊ साठे साहित्य दर्शन, जेव्हा मांग बोलू लागतो अशी संशोधनपर पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी फुलश्री विखे पाटील पुरस्कार, विदर्भ साहित्य संमेलन पुरस्कार, अमरावती येथील आम्ही सारे फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार आदी सन्मान मिळाले आहेत. सन 1986 मध्ये साहेबराव करपे यांच्या आत्महत्येनंतर शेतकरी आत्महत्यांचा मुद्दा त्यांनी धैर्याने हाताळला. आपल्या लेखणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सदैव संघर्षशील राहिले. एक संवेदनशील लढाऊ शेतकरी नेते, व्यासंगी पत्रकार, लेखक आणि संशोधक म्हणून लौकिक असलेल्या या कार्यकर्त्यांना यावर्षीचा गांधी पुरस्कार जाहीर झाल्याने समाजमनातून आनंद व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.